मागील वर्षी जानेवारीमध्ये स्वित्झर्लंडमधील दावोस येथे असलेल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये म्हणजे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये महाराष्ट्राने 3,53,675 लाख कोटीचे विक्रमी सामंजस्य करार करत असल्याची माहिती तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली होती. आता एक वर्षानंतर परत एकदा दावोसमधील याच जागतिक आर्थिक परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रानं दुसऱ्या दिवशीपर्यंत 15.7 लाख कोटी गुंतवणुकीच्या एकूण 54 सामंजस्य करारावरती स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत आणि याच्यातून 15 ते 16 लाखाची रोजगार निर्मिती होऊ शकते असं सुद्धा म्हटलं जाते, जी की महाराष्ट्रासाठी आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. आज आपण या संपूर्ण विषयाची माहिती घेणार आहोत. नेमकी किती गुंतवणूक आलेली आहे, कोणी केलेली आहे, कुठे ही गुंतवणूक केली जाणार आहे, यासोबतच महाराष्ट्रामध्येच इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणुकी का होतात, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची सुरुवात 20 जानेवारीला स्वित्झर्लंडमधील दावोस येथे झालेली आहे, ज्याच्यामध्ये युरोपियन कमिशनच्या अध्यक्ष उर्सुला वॉन डेर लेन आणि चीनचे उपाध्यक्ष डिंग स्क्युसियांग आणि इतरांसह जगभरातील शिष्टमंडळ जे आहे ते बैठकीस उपस्थित झालेले आहे. भारताकडून सुद्धा केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव हे नेतृत्व करतायत आणि त्यांच्यासोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू आणि तेलंगणचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांचा समावेश आहे. आणि सर्वजण जे आहेत आपापल्या राज्यामध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक कशी येईल यासाठी प्रयत्न करताना दिसून येत आहेत. आता बघा, एकीकडे चंद्रबाबू नायडू यांनी बिल गेट्स जे आहेत मायक्रोसॉफ्टचे फाउंडर यांची भेट घेतलेली आहे. यासोबतच त्यांनी येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या इथे आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठीची युनिव्हर्सिटी कशी स्थापन करता येईल, इनोव्हेशन आणि इन्क्युबेशन सेंटर कसं स्थापन करता येईल या दृष्टीने प्रयत्न चालवल्याचं दिसून येते. तर दुसरीकडे महाराष्ट्राकडून सुद्धा फिनलँडसोबत चर्चा करण्यात आलेली आहे. ब्रिटनचे माजी जे त्यांचे पंतप्रधान होते टोनी ब्लेअर यांच्यासोबत त्यांनी चर्चा केलेली आहे. यासोबतच सगळ्यात जास्त गुंतवणूक सुद्धा महाराष्ट्रासाठी ओढून आणलेली आहे. पहिल्या दिवसाच्या सामंजस्य करारातून म्हणजे ज्याला आपण मेमोरेंडम ऑफ अंडरस्टँडिंग असं म्हणतो, त्याच्यातून महाराष्ट्राला 3,82,500 कोटी रुपयांची गुंतवणूक मिळालेली होती. याच्यामध्ये गडचिरोलीमध्ये JSW ग्रुपकडून 3 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यासंदर्भातलं सामंजस्य करार करण्यात आला होता, ज्याच्यातून या जिल्ह्यामध्ये जवळपास 10,000 रोजगार निर्मिती शक्य होणार आहे. गडचिरोलीमध्ये स्टील, रिन्युएबल एनर्जी, इन्फ्रा आणि सिमेंट, लिथियम बॅटरी आणि सोलार संदर्भातील गुंतवणूक येणार आहे. यासोबतच राज्यामध्ये वारे एनर्जी या ग्रीन एनर्जीमधील कंपनीकडून 30,000 कोटी रुपयांची सुद्धा गुंतवणूक केली जाणार आहे आणि या माध्यमातून जवळपास 7,500 जणांना रोजगार उपलब्ध होणार आहे. यासोबतच टेम्बो कंपनीची देखील 1,000 कोटी रुपयांची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये होणार आहे, त्याच्यातून 300 जणांना रोजगार मिळणार आहे. आता एक गोष्ट बघा की या खूप साऱ्या कंपन्या ज्या आहेत या महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक करताना आपल्याला दिसून येतात, पण ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त कंपन्या ज्या दिसून येतात त्या आपल्या देशातल्याच कंपन्या आहेत ज्या दावोस येथे जाऊन हा सामंजस्य करार जो आहे तो करताना दिसून येतात. तर यामागचं बेसिक रिझन असं आहे की ज्यावेळेस दावोस इथं कोणत्याही कंपनी एखाद्या सरकारबरोबर करार करत असेल, मेमोरेंडम ऑफ अंडरस्टँडिंग याच्यावरती जर का स्वाक्षरी करत असेल, तर तिथे गेल्यानंतर जास्तीत जास्त सुविधा त्या कंपनीला कशा मिळतील या दृष्टीने त्या ठिकाणी चर्चा केल्या जातात. इथे जर का डायरेक्ट ह्या गोष्टी होत असतील तर कदाचित कमी सोयी सुविधा मिळू शकतात किंवा आपल्याला त्याच्यामध्ये जे कन्सेशन आहे ते कमी मिळू शकतं असं वाटून सुद्धा कंपन्या त्या ठिकाणी जाऊन त्या त्या सरकारबरोबर करार करत असल्याचं दिसून येतं. कल्याणी समूहाने सुद्धा आता जवळपास 5,200 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असल्याचं सांगितलेलं आहे. मेमो ऑफ अंडरस्टँडिंग जे आहे त्याच्यावरती त्यांनी सही केलेली आहे. याच्यातून 4,000 जणांना रोजगार मिळेल आणि गडचिरोली भागामध्येच ही गुंतवणूक केली जाणार आहे. रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड जे आहे ते सुद्धा संरक्षण क्षेत्रामध्ये गुंतवणूक करणार आहेत. 16,500 कोटी रुपयांची गुंतवणूक आहे. 2,450 जणांना रोजगार मिळेल आणि रत्नागिरी येथे ही गुंतवणूक केली जाणार आहे. आता महाराष्ट्राने बघा एक छोटंसं स्वप्न पाहिलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वारंवार त्याचा उल्लेख करताना दिसून येतात, ते म्हणजे महाराष्ट्राला 1 ट्रिलियनची इकॉनॉमी करायचं. तर याच स्वप्नामध्ये त्यांना कुठेतरी जाऊन सपोर्ट करण्यासाठी रिलायन्सकडून ही गुंतवणूक केली जाणार असल्याचं सांगितलं जाते. बालासोर अलॉय लिमिटेड सुद्धा 17,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे स्टील आणि मेटल्समध्ये, त्याच्यातून 3,200 जणांना रोजगार मिळणार आहे. विराज प्रोफाईल्स जे आहेत ते सुद्धा 12,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे, त्याच्यातून 3,500 जणांना रोजगार मिळेल. पालघर जिल्ह्यामध्ये ही गुंतवणूक केली जाणार आहे. JSW समूह मगाशी जसं सांगितलं तर ते सुद्धा जवळपास 3 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे, ज्याच्यातून 10,000 जणांना रोजगार मिळेल. गडचिरोली भागामध्ये ही गुंतवणूक केली जाणार आहे. आणि याच्यासोबतच टेम्बो जे आहे, टेम्बो कंपनी सुद्धा संरक्षण क्षेत्रात गुंतवणूक करणार आहे. 1,000 कोटी रुपये ते गुंतवणार आहेत रायगड येथे, त्याच्यातून 300 जणांना रोजगार मिळेल. एलमॉन्ट ही कंपनी पायाभूत सुविधा क्षेत्रामध्ये गुंतवणूक करेल, 2,000 कोटी रुपयांची गुंतवणूक आहे पुण्यामध्ये केली जाणार आहे, 5,000 जणांना रोजगार मिळेल. ब्लॅकस्टोन जे आहे ते सुद्धा माहिती आणि तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये गुंतवणूक करणार आहेत आणि 25,000 कोटी रुपयांची गुंतवणूक असणार आहे, ज्याच्यातून 1,000 जणांना रोजगार मिळू शकतो. आता जर का तुम्ही ही सर्व लिस्ट बघितली तुम्हाला लक्षात येईल पुणे, रायगड, पालघर, गडचिरोली यासोबतच छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा गुंतवणूक केली जाणार आहे. ह्याच्यातून आपल्याला हे लक्षात येईल की सर्व ठिकाणी ही गुंतवणूक आलेली आहे. फक्त पश्चिम महाराष्ट्र किंवा कोकण याच पट्ट्यामध्ये ही गुंतवणूक होणार आहे असं नाहीये, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही होणार आहे, जेणेकरून गुंतवणूक जी आहे त्याचं विकेंद्रीकरण होईल आणि सर्वांना या गुंतवणुकीतून लाभ मिळेल. आता बघा, सर्वात मोठा गुंतवणुकीचा करार जो आहे तो रिलायन्स समूहाचा आहे. पेट्रोकेमिकल्स, पॉलिस्टर यासोबतच नवीनीकरण ऊर्जा, bio energy, green hydrogen, green chemicals, औद्योगिक क्षेत्र विकास, रिटेल, डेटा सेंटर, टेलिकम्युनिकेशन या वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्याकडून 3,05,000 कोटी रुपयांची गुंतवणूक जी आहे ती केली जाणार आहे. यासोबतच या ठिकाणी 3 लाखांचा रोजगार निर्मितीचा सुद्धा एकत्रितपणे अंदाज आहे. अजून एक महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे भारतामध्ये येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक कशी येईल यासाठी सुद्धा हे सर्वजण एकत्रितपणे प्रयत्न करणार आहेत. अश्विनी वैष्णव यांच्या नेतृत्वाखाली भारतामध्ये गुंतवणूक करणं हे कसं फायदेशीर आहे, इथली गुंतवणूक कसे जास्तीत जास्त रिटर्न्स देऊ शकते यासाठी हे सर्वजण एकत्रितपणे त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत असं सुद्धा सांगितलं जाते. महाराष्ट्रामध्ये यासोबतच ॲमेझॉन कंपनी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करणाऱ्या जवळपास 71,000 72,000 कोटी रुपयांची गुंतवणूक आहे. MMR क्षेत्रात डेटा सेंटरच्या माध्यमातून या गुंतवणुकीतून जवळपास 80,000च्या आसपास रोजगार निर्मिती होऊ शकते असं सांगितलं जाते. आता हे गेल्या 2 दिवसामध्ये झालेले सामंजस्य करार आहेत, त्याच्यातून राज्याच्या सर्व भागामध्ये गुंतवणूक होणार आहे आणि समतोल विकास जो आहे या समतोल विकासाचा उद्देश याच्यातून साध्य केला जाणार आहे. मागच्या वर्षी सुद्धा आयनॉक्स एअर प्रोडक्शन बरोबर 25,000 कोटींचा सामंजस्य करार झालेला होता. त्याच्यावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि तेव्हाचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीमध्ये सह्या झालेल्या होत्या. BC Jindal यांच्यासोबत सुद्धा 41,000 कोटीच्या सामंजस्य करारावरती त्यावेळेस सह्या झालेल्या होत्या आणि त्याच्यातून मोठा रोजगार निर्माण होईल असं सांगितलं गेलेलं होतं. पण या सगळ्याचं पुढं काय झालं, त्याच्या मागच्या वर्षी म्हणजे 2024च्या आधीच्या वर्षी जे झालं, जे सामंजस्य करार झाले त्याच्यातून नेमकं काय साध्य झालं हे काही समोर अजून आलेलं नाहीये. मागे तत्कालीन मुख्यमंत्री म्हणाले होते एकनाथ शिंदे की सामंजस्य करार केवळ कागदावरती न राहता त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी जलद गतीने करण्यावरती आमचा भर असणार आहे. गेल्या वर्षी दावोस येथे झालेल्या करारांपेक्षा यंदा अधिक गुंतवणुकीचे सामंजस्य करार होत आहेत. याच्यातून उद्योगपूरक, कुशल मनुष्यबळ आणि झटपट निर्णय घेणारं लोकाभिमुख राज्य अशी महाराष्ट्राची प्रतिमा जगभरामध्ये पोचल्याचं मुख्यमंत्र्यांनी अगदी स्पष्ट केलेलं होतं. पण एक वर्षाहून अधिकचा काळ झालेला आहे, या संदर्भात नेमकं पुढं काय झालं हे काही अजूनही समोर आलेलं नाही आणि यामुळेच हे जे झालेले सामंजस्य करार आहेत दरवर्षी जे होतात हे प्रत्यक्षात आणण्यासाठी महाराष्ट्र सरकारला मोठे प्रयत्न करावे लागणार आहेत. कारण की करार होतात पण प्रत्यक्षामध्ये तसे प्लांट किंवा इथे तसे कारखाने लागत नाहीत असं सुद्धा वारंवार टीका झाल्याचं दिसून येते. रोजगार निर्मिती सुद्धा त्या प्रमाणामध्ये होत नाही असा आरोप झालेला आहे. आणि मागच्या वेळेस ज्या वेळेस या परिषदेला आपल्या इथलं शिष्टमंडळ गेलेलं होतं तर त्यांचं बिल जे आहे ते बिल सुद्धा थकलेलं होतं, याची मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झालेली होती. रोजगार आणि नोकरी या दोन शब्दातला फरक सुद्धा सरकारकडून या ठिकाणी क्लिअर करणं फार गरजेचं आहे. रोजगार निर्मिती होते की नोकऱ्यांची निर्मिती होते याचं सुद्धा स्पष्टीकरण येणं गरजेचं आहे. आता एक महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी समजून घेऊयात की आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री तिथं गेलेले आहेत, तेलंगणाचे मुख्यमंत्री तिथं गेलेले आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा गेलेले आहेत, पण सर्वाधिक गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये होताना आपल्याला दिसते आणि सातत्याने महाराष्ट्रामध्ये मोठी गुंतवणूक झालेली आपल्याला दिसते. महाराष्ट्राला प्राधान्य दिलं जातं. याच्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये शिक्षण घेतलेला समाज जो आहे तो मोठा आहे, मोठी लोकसंख्या आहे, जे इंजिनियर झालेले आहेत, उच्च शिक्षण घेतलेलं आहे, कुशल मनुष्यबळ महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. यासोबतच मुंबई महाराष्ट्रामध्ये आहे, एअर कनेक्टिव्हिटी चांगली आहे, यासोबतच वॉटर कनेक्टिव्हिटी संपूर्ण जगासोबत आपली चांगली आहे आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये गुंतवणुकीला प्राधान्य दिलं जातं. याच्यासोबतच उदारमतवादी समाज या महाराष्ट्रामध्ये आहे, स्थिर सरकार या ठिकाणी सातत्याने मिळत राहिलेलं आहे, दूरदर्शी नेतृत्व आहे, याच्यामुळे सुद्धा महाराष्ट्रामध्ये गुंतवणुकीला प्राधान्य दिलं जातं. पण गेल्या काही वर्षापासून संघर्ष निश्चितपणे वाढलेला आहे. महाराष्ट्रातले प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत, गुन्हेगारी मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. या संदर्भातली उदाहरणं आपल्या समोर आहेत. bolbhiduने या संदर्भात वेळोवेळी व्हिडिओ सुद्धा केलेले आहेत. ही सर्व आव्हानं जी आहेत या आव्हानांचा सामना करत हे फक्त सामंजस्य करार न राहता प्रत्यक्षामध्ये इथे ग्राउंडवरती ही गुंतवणूक दिसेल यासाठी येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारला प्रयत्न करावे लागणार आहेत आणि तेव्हाच या ठिकाणी रोजगार निर्मिती होईल हे वास्तव आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.